पैशाची नड ही खूप बेकार असते, कारण सध्या तो मलाही त्रास होतोय. तर मी तुम्हाला सांगेन की सासूबाईंनी गणपती बाप्पांसमोर sakad घातलं होतं की माझी चिमू जर बरी झाली, छोटी माझी मुलगी, तर मी तुला 5 नारळाचं तोरण चढवेन. तर त्यांनी मला सांगितलं, शेवटी मी ते घेऊन आले आणि आज 5 नारळाचं तोरण मी अर्पण केलं आहे गणपती बाप्पांच्या चरणी. पण प्रॉब्लेम असा झाला की त्यांनी हे सुद्धा म्हटलं होतं की पाव किलो पेढेसुद्धा ठेव. पण आज स्वतःला मला एवढं वाईट वाटते की पाव किलो pedhe आणण्यासाठी सुद्धा स्वतःजवळ पैसे शिल्लक नाही आहेत आज, कारण खूप काटकसर चालू आहे. आणि कारण ह्या लोनमुळे अक्षरशः म्हणतात ना की खायचे पण वांदे झालेले आहेत. एक सांगते, खातानासुद्धा आम्ही खूप म्हणजे सांगू शकत नाही मी कुठल्या शब्दामध्ये आता काय सांगायचं. मग शेवटी बाप्पांसमोर मी साखर ठेवली. गोडमध्ये मी विचार केला की साखर ठेवली तरी चालू शकते. तर तुम्हाला काय वाटतं, चालेल ना साखर ठेवलेली? बस आता देवापुढे एकच मागणं आहे की जे होईल ते चांगलं होऊ दे देवा, भरगच्च नको पण फक्त थोडं तरी चांगलं होऊ दे बस. ganpati bappa morya.